Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस वाहन चालक भरतीवर फोकस करून पोलीस चालक पदासंबंधीचे जे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण 2024मध्ये ज्या ज्या जिल्ह्यांच्या पोलीस ड्रायव्हर पदाच्या लेखी परीक्षा झालेल्या आहेत त्या त्या परीक्षांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ केअरफुली पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त रिवाइज करा. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, मोटार वाहन कायद्यानुसार कोणती बाब बेकायदेशीर आहे? पहा, कोणती बाब बेकायदेशीर आहे मोटार वाहन कायद्यानुसार? मद्यपान करून वाहन चालवणे, बरोबर. हीच सीट बेल्ट वापरणे योग्य आहे, हेल्मेट वापरणे योग्य आहे, चालक परवाना सोबत बाळगणे योग्य आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, मद्यपान करून वाहन चालवणे हे बेकायदेशीर आहे. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, वाहनाचे मायलेज कमी येण्याची कारणं काय आहेत? तुमच्यासाठी हे 4 पर्याय आहेत आणि योग्य पर्याय तुम्हाला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे, कमेंट करायचं आहे उत्तर. ओके, प्रश्न पुन्हा एकदा पहा, वाहनाचे मायलेज कमी येण्याची कारणे काय आहेत? ओके, तुमच्यासाठी हे 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, मोटार वाहन अधिनियम 1988 अन्वये किमान इतक्या कालावधीचे हलके वाहन चालवा याचे लायसन्स धारण केलेले असल्याखेरीज कोणत्याही व्यक्तीला परिवहन वाहन चालवण्याचे शिकाऊ व्यक्तीचे लायसन्स देण्यात येत नाही. तर किती? तर ते 1 वर्ष. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 1 वर्ष. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, महाराष्ट्र मोटार वाहन अधिनियम 1989 नुसार जर एखादे वाहन नियुक्त केलेल्या पार्किंग जागेव्यतिरिक्त वाहतुकीस अडथळा होईल अशा रीतीने उभे राहू दिले तर खालीलपैकी कोणत्या पोलीस अधिकारी यांना ते वाहन तात्काळ हलवण्याचे अधिकार आहेत? पहा, कोणाला ते अधिकार असतात मित्रांनो? तर कोणताही पोलीस अधिकारी असेल तर त्याला ते अधिकार असतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, कोणताही पोलीस अधिकारी. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, मोटार वाहन नियम 1989 नुसार लोकसेवा वाहनातून नेता येतील अशा व्यक्तींची संख्या मोजताना वर्षाच्या आतील बालकास मोजण्यात येत नाही. किती? पहा, तर ते 4 वर्षाच्या आतील बालकाला मोजता येत नाही. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, 4. ओके, पुढे पाहूया, 1988 मोटार व्हेकल ॲक्टप्रमाणे कोणती क्षमतेची मोटरसायकल 18 वर्षाच्या खालच्या व्यक्ती चालवू शकतात? सर्वात योग्य पर्याय निवडायचा आहे. पहा, 18 वर्षाच्या खालच्या व्यक्ती कोणती मोटरसायकल चालवू शकतात, किती सीसी इंजनची, म्हणजे किती सीसी इंजनची चालवू शकतात, तर 50 सीसी इंजन क्षमतेपेक्षा कमी क्षमतेची. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 50 सीसी इंजन क्षमतेपेक्षा कमी क्षमतेची. ओके, पुढे पाहूया. अवैध प्रवासी वाहतूक केल्यास घडणारा अपराध कोणता आहे? अवैध प्रवासी वाहतूक केल्यास घडणारा अपराध आहे अतडजोड. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, अतडजोड. त्यानंतर पुढे पाहूया. मोटार वाहन अधिनियम 1988 अन्वये चालकाने परवानगी असलेल्या वजनापेक्षा अधिक वजन लादून चालविल्यास त्याच्यावर खालीलपैकी कोणत्या कलमान्वये कारवाई होईल? तर ती कारवाई कलम 194 नुसार होईल. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, कलम 194. आणि एक मित्रांनो, मोटार वाहन अधिनियम 1988, मोटार वाहन कायदा 1988 यावर सविस्तर डिटेल व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो देखील आपण आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पहा. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर मोटार वाहन अधिनियम 1988, मोटार वाहन कायदा 1988 संबंधित जो कोणताही प्रश्न तुमच्यासमोर येणार आहे त्याचे उत्तर तुम्हाला नक्कीच सांगता येणार आहे. त्यामुळे एक वेळ तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन पहा. ओके, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर देखील दिलेली आहे. त्यानंतर पुढे पाहूया. मोटार वाहन अधिनियम 1988चे कलम 59 अन्वये मोटार वाहनाचे आयुर्मान निश्चित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? पहा, मोटार वाहनाचे आयुर्मान निश्चित करण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, केंद्र सरकार. आणि कोणत्या कलमान्वये? कलम 59 अन्वये. त्यानंतर पुढे पाहूया. मोटार वाहनाचे मडगार्ड काय असते? मोटार वाहनाचे मडगार्ड चिखल रोखण्यासाठी असतो. ओके, पहा, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, चाकांच्या फिरण्यामुळे फेकला जाणारा चिखल रोखणारी सोय. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, टायरमधील हवा कधी तपासावी? तर पहा, टायरमधील हवा टायर थंड असताना तपासावी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, टायर थंड असताना तपासावी. त्यानंतर समोरचा प्रश्न, योग्य पर्याय निवडा. डाव्या हाताला वळण, डाव्या हाताला वळणचा कोणता पर्याय योग्य आहे? तर तो आहे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, PUCCचे पूर्ण रूप कोणते आहे? PUCCचे पूर्ण रूप कोणते आहे रे? तर pollution under control certificate. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. त्यानंतर समोरचा प्रश्न, BS4 BS6 हे मानक कशाच्या संदर्भात वापरले जाते? पहा, BS6 BS4 हे मानक आहे प्रदूषणाच्या संबंधित. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, वाहनातून निघणारे उत्सर्जन प्रदूषके. त्यानंतर पुढे पाहूया, दुचाकी व चारचाकी खाजगी वाहनांच्या नोंदणीची विधिग्राह्यता किती असते? पहा, दुचाकी व चारचाकी खाजगी वाहनांच्या नोंदणीची विधिग्राह्यता असते 15 वर्षांची. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 15 वर्षे. समोरचा प्रश्न, हे चिन्ह काय दर्शवते? पहा, हे चिन्ह दर्शवते जाणाऱ्या येणाऱ्या सर्व वाहनांस बंदी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, जाणाऱ्या येणाऱ्या सर्व वाहनांस बंदी. त्यानंतर समोरचा प्रश्न, मोटार वाहन भरधाव वेगाने चालविणे मोटार वाहन कायदा 1988च्या कलम डॅश डॅश प्रमाणे अपराध आहे. पहा, मोटार वाहन भरधाव वेगाने चालविणे मोटार वाहन कायदा 1988च्या कलम 183 प्रमाणे अपराध आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 183. त्यानंतर समोरचा प्रश्न, मोटार वाहतूक अधिनियमानुसार हे चिन्ह काय दर्शवते? पहा, हे चिन्ह काय दर्शवते? तर पुढे अरुंद रस्ता आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, पुढे अरुंद रस्ता आहे. समोरचा प्रश्न, रस्त्यावर पिवळ्या व पांढऱ्या रंगाचा मैलाचा दगड दिसला, याचा अर्थ तुम्ही काय समजाल? पहा, रस्त्यावर पिवळ्या व पांढऱ्या रंगाचा मैलाचा दगड आहे तर तो राष्ट्रीय महामार्ग असतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, राष्ट्रीय महामार्गावर आहात. समोरचा प्रश्न, मित्रांनो हे जे सर्व प्रश्न आहेत ते पुणे ग्रामीण पोलीस चालक आणि पुणे शहर पोलीस चालक या जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिकेमधून घेतला, हे लक्षात ठेवा. कोणाकोणाकडून? पुणे ग्रामीण पोलीस चालक आणि पुणे शहर पोलीस चालक या प्रश्नपत्रिकेमधून हा प्रश्न आपण घेतलेले आहेत. ओके, त्यानंतर मोटार वाहन कायदा 1988 अंतर्गत कोणत्या कलमानुसार वाहन चालविण्यासाठी परवाना लायसन्स आवश्यक आहे? पहा, कोणत्या कलमानुसार वाहन चालविण्यास परवाना लायसन्स आवश्यक आहे? तर ते कलम आहे कलम 3. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, कलम 3. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील RTO कार्यालयातून दिलेले शिकाऊ लायसन्स कोठे वैध आहे? पहा, ते पूर्ण देशामध्ये वैध आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, संपूर्ण भारतात. समोरचा प्रश्न, जर वाहनाच्या नंबर प्लेटचा पृष्ठभाग पिवळ्या रंगाचा असेल व त्यावर काळ्या रंगात नंबर लिहिलेला असेल तर त्या वाहनाला काय म्हणतात? तर त्या वाहनाला वाणिज्यिक वाहन म्हणतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, वाणिज्यिक वाहन. समोरचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम 1988 अंतर्गत कोणत्या कलमात मोटार वाहन धोकादायक होईल अशा स्थितीत उभे न करण्यासंबंधी तरतूद अंतर्भूत आहे? हा देखील प्रश्न आपण बऱ्याच वेळा पाहिलेला आहे मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, कलम 122. कलम 122 नुसार त्यामध्ये तरतूद आहे. ओके, आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, मोटार वाहन अधिनियम 1988 आणि मोटार वाहन कायदा 1988 यावर आपण फुल डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यावर आपण जे सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत ते त्यामध्ये घेतलेले आहेत आणि तो व्हिडिओ तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर मोटार वाहन अधिनियम 1988, मोटार वाहन कायदा 1988 संदर्भात जो कोणताही प्रश्न तुम्हाला तुमच्यासमोर येणार आहे त्याचे उत्तर तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. त्यामुळे एकदा तो एक वेळ व्हिडिओ नक्की पहा. ओके, पुढे पाहूया. मोटार वाहन अधिनियम 1988च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र मोटार वाहन नियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? पहा, कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? बऱ्याच वेळा आपण पाहिलं 1989 मध्ये लागू करण्यात आला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 1989. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. यावेळी फॉग लाईट वापरले जातात. पहा मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपण बऱ्याच वेळा हा प्रश्न पाहिलेला आहे. प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न आहेच, हे तुम्ही नोटीस केलं असेल. आत्तापर्यंत पहा किती वेळा हा प्रश्न रिपीट झालेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. 2024 मध्ये जरी तुम्ही म्हटलं तरी प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा प्रश्न आलेलाच आहे, हे लक्षात ठेवा. मग या कधी फॉग लाईटचा वापर करतात तर तो धोक्याच्या वेळी करतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, धोक्याच्या वेळी. त्यानंतर समोरचा प्रश्न, GPSचे विस्तारित रूप काय आहे? पहा, GPSचे विस्तारित रूप आहे ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. वाहनाच्या स्पीडोमीटरमधील RPMचा फुल फॉर्म काय आहे? पहा, RPMचा फुल फॉर्म काय आहे तर रिव्होल्यूशन पर मिनिट. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, रिव्होल्यूशन पर मिनिट. त्यानंतर समोरचा प्रश्न, नोंदणी प्राधिकरणाची मान्यता न घेता मोटार वाहनात फेरबदल केले असल्यास किती दिवसांच्या आत संबंधित नोंदणी प्राधिकरणाला अशा फेरबदलाबद्दल माहिती दिली पाहिजे? पहा, हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हा देखील प्रश्न बऱ्याच वेळा रिपीट झालेला आहे मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा प्रश्न आहे. म्हणजे 2024ची कोणती जरी प्रश्नपत्रिका तुम्ही घेतली, जिल्ह्याची प्रश्नपत्रिका, तर त्यामध्ये हा प्रश्न आहेच, हे लक्षात ठेवा. ओके, आणि किती दिवसाच्या आत, तर ते 14 दिवसांच्या आत. ओके, माहिती दिली पाहिजे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 14 दिवसांच्या आत. त्यानंतर समोरचा प्रश्न, मोटार वाहन कायदा 1988 अंतर्गत कलम 113 अन्वये चालकाने वाहन चालवू नये जर त्याने वाहनाचे प्रमाणित भार क्षमतेपेक्षा अधिक वजन असेल तर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, वाहनाचे प्रमाणित भार क्षमतेपेक्षा अधिक वजन असल्यास. कसा आहे? मोटार वाहन कायदा 1988 अंतर्गत कलम 113 अन्वये, हे लक्षात ठेवा. ओके, कलमाचा डिटेलमध्ये कलमानुसार आहे. त्यानंतर पुढे पाहूया, नियमाप्रमाणे थांबा किंवा स्टॉप या रोड साईनसाठी खालीलपैकी कोणत्या आकाराच्या चिन्हांचा वापर केला जातो? पहा, नियमाप्रमाणे थांबा किंवा स्टॉप या रोड साईनसाठी कोणत्या आकाराच्या चिन्हाचा वापर करतात, तर ते चिन्ह आहे पर्याय क्रमांक 1. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, 3 लेन असलेल्या एक्सप्रेसवेवरील सर्वात उजवीकडील लेन कशासाठी, कोणासाठी असते? पहा, 3 लेन असलेल्या एक्सप्रेसवेवरील सर्वात उजवीकडील लेन असते ओव्हरटेक करण्यासाठी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, ओव्हरटेक करणाऱ्या वाहनांसाठी. त्यानंतर समोरचा प्रश्न, वाहनातील बॅटरीमध्ये कोणते ॲसिड वापरले जाते? वाहनातील बॅटरीमध्ये सल्फ्युरिक ॲसिड वापरले जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, सल्फ्युरिक ॲसिड. त्यानंतर पुढे पाहूया, हलके खाजगी वाहन उदाहरणार्थ कार, जीप चालवण्यासाठी मोटार वाहन कायद्याने निश्चित केलेली किमान वयोमर्यादा किती आहे? पहा, हलके खाजगी वाहन चालवण्यासाठी किमान वयोमर्यादा आहे 18 वर्षे पूर्ण. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 18 वर्षे पूर्ण. समोरचा प्रश्न, LMV म्हणजे काय? ओके, LMV म्हणजे काय, तर लाईट मोटार व्हेकल. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, लाईट मोटार व्हेकल. पुढे पाहूया मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते आपण पुणे शहर पोलीस वाहन चालक परीक्षा झाली होती ती आणि पुणे ग्रामीण पोलीस वाहन चालक परीक्षांच्या पेपरमधून घेतलेत, हे लक्षात ठेवा. पुणे शहर पोलीस वाहन चालक परीक्षा आणि पुणे ग्रामीण पोलीस वाहन चालक परीक्षांच्या पेपरमधून हे सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. ओके, रस्त्याच्या कडेला सलग पिवळ्या रंगाच्या दोन पट्ट्या असल्यास त्याचा अर्थ काय? तर त्याचा अर्थ आहे पार्किंग करण्यास व थांबण्यास मनाई. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, पार्किंग करण्यास व थांबण्यास मनाई. ओके, आता मित्रांनो जे काही प्रश्न आत्तापर्यंत आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पहा तुमच्यासाठीचा प्रश्न, मोटार वाहतूक अधिनियमानुसार हे चिन्ह काय दर्शविते? पहा तुमच्यासाठी हे चार पर्याय आहेत आणि या चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, प्रश्न पुन्हा एकदा पहा, मोटार वाहतूक अधिनियमानुसार हे चिन्ह काय दर्शविते? तुमच्यासाठी हे चार पर्याय आहेत आणि या चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस वाहन चालक भरतीवर फोकस करून पोलीस चालक पदासंबंधीचे जे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण 2024 मध्ये ज्या ज्या जिल्ह्यांच्या पोलीस ड्रायव्हर पदाच्या लेखी परीक्षा झालेल्या आहेत त्या त्या परीक्षांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जास्तीत जास्त वेळा पहा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.